नमस्कार, मी माधुरी कुमकर. या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रामध्ये घेऊयात काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. मुंबईला मनोरंजनाची राजधानी म्हणून बळकटी देण्यासाठी सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. आयआयटीच्या धर्तीवर मुंबईत आयआयसीटीची स्थापना करण्यात येणार आहे. Indian Institute of Creative Technology असं या संस्थेचं नाव असेल.
इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी सारखं Indian Institute of Creative Technology IICT हे सुरू करण्यात येईल आणि या IICT करता महाराष्ट्र सरकारने फिल्म सिटीमध्ये गोरेगावमध्ये एक जागा दिलेली आहे. त्याकरता भारत सरकारने 400 कोटी रुपये बिल्डिंग बांधण्याकरता दिलेले आहेत. जसं IIT आहे तसं हे IICT आहे, लक्षात ठेवा. ही काही छोटी मोठी इन्स्टिट्यूट नाही आहे, नॅशनल इम्पॉर्टन्सची, नॅशनल एमिनन्सची इन्स्टिट्यूट आहे.
अभी फोकस है पहले कैंपस को अच्छे से क्यूरेट करना, प्रॉपरली डेवलप करना, इंडस्ट्री के साथ पार्टनरशिप्स करना, कोर्सेज को प्रॉपरली डेवलप करना, अभी उस पर फोकस है.
बर्कलेच्या जागतिक कीर्तीच्या कॅलिफोर्निया विद्यापीठाशी राज्य सरकारनं सामंजस्य करार केलाय. ऊर्जा संशोधन आणि धोरणातील सहकार्याबाबत हा करार करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला कॅलिफोर्निया विद्यापीठाचे प्रतिनिधी उपस्थित होते. सरकारकडून अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाला 300 कोटींचा निधी वितरित करण्यात आलाय. मराठा तरुणांच्या रोजगारासाठी आणि उद्योगासाठी या निधीचा फायदा होणार आहे. यातून मराठा तरुणांना मोठा दिलासा मिळणार आहे. यंदाच्या बजेटमध्ये मराठा तरुणांसाठी 750 कोटींची निधी तरतूद करण्यात आलेली होती. इलॉन मस्क यांची अमेरिकन कंपनी टेस्लाचं शोरूम भारतात पहिल्यांदा मुंबईत सुरू झाले. बीकेसीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या शोरूमचं उद्घाटन करण्यात आलं.
पहिल्यांदा ही सगळी इकोसिस्टीम मोस्टली इम्पोर्टेड असेल, पण आम्हाला अपेक्षा आहे की भविष्यामध्ये याचं 100% इंडियनायझेशन या ठिकाणी होईल आणि त्याचीच सुरुवात आज झालेली आहे. महाराष्ट्राने इलेक्ट्रिक व्हेकल करता एक अतिशय डायनामिक पॉलिसी तयार केली आहे, ज्या पॉलिसीमध्ये चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर पासनं तर गाडीवरच्या टॅक्सेस पर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेंटिव्ह आपण दिले आहेत. मॅन्युफॅक्चरिंग करता वेगळे इन्सेंटिव्ह आपण दिलेले आहेत आणि म्हणून आज महाराष्ट्र हे ईव्ही करता, इलेक्ट्रिक मोबिलिटी करता आता फेवरेट डेस्टिनेशन झालंय.
मराठी माणसांना आणि गिरणी कामगारांना मुंबईत घरे देणार अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. रखडलेले SRA आणि धोकादायक इमारतीचे प्रकल्प पूर्ण करण्याची कामे सुरू असल्याचं एकनाथ शिंदेंनी सांगितलंय.
सरकारने या रखडलेले प्रकल्प, SRAचे प्रकल्प, धोकादायक इमारतींचे प्रकल्प क्लस्टरमध्ये घेण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि आपल्याला मी सांगतो, आता म्हाडामध्ये जवळपास क्लस्टर पुनर्विकासाला 1400 हेक्टर क्षेत्रावरील 21 क्लस्टर आम्ही मंजूर केलेले आहेत आणि त्यामध्ये डेव्हलपर नाही, बिल्डर नाही. यामध्ये आता जे रमाबाई नगर घाटकोपरचं आहे, 17,000 घरं आहेत, तिथे कोण विकास करतोय? आता तिथे SRA आणि MMRDA करते. देवेंद्रजींनी आम्ही मिळून या ठिकाणी असा निर्णय घेतलेला आहे की ही सगळे जी रखडलेले SRAचे प्रकल्प, रखडलेले धोकादायक इमारतींचे प्रकल्प हे जेवीमध्ये करायचे. Motilal Nagar, Goregaon, GTB Nagar, Sion समूह क्लस्टर डेव्हलपमेंट बरोबर याच्या निविदा प्रक्रिया देखील आपण काढलेल्या आहेत. त्या माध्यमातून सुमारे 4900 भाडेकरूंना रहिवाशांचा पुनर्विकास होणार आहे.
पुण्यातील IT park अशी ओळख असलेल्या हिंजवडीतील समस्यांची दखल घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकताच या भागात दौरा केला. या पाहणीत यंत्रणांची झाडाझडती घेत तातडीनं या समस्यांवर उपाययोजना करण्याच्या सूचना अजित पवार यांनी दिल्या.
मी चौक आहे, तिथं वाहतुकीची कोंडी होते म्हणून भक्तिशक्ती चौक आहे, तिथं जसं आपण फ्लायओव्हर केलेला आहे तशा प्रकारचा फ्लायओव्हरचं डिझाईन तिथं आपण लक्ष्मी चौकात करायला सांगितलेलं आहे. 5 ठिकाणी नैसर्गिक पाणी अडल्यामुळं नदीपर्यंत ते पाणी कसं जाईल याकरता आपण मोठा चॅनल, म्हणजे आता हे टंडन हे पण देतील आणि आपल्याला जलसंपर्क पण देतील. किती क्युसेस पाणी गेलं पाहिजे, त्याला किती मोठा रुंदीचा ओढा असला पाहिजे, ते दोन्ही बाजूने आपण RCC wall करून पुढं कुठंही तिथं अतिक्रमण होता कामा नये अशा पद्धतीनं ती व्यवस्था आपण करतोय.
या सर्व महत्त्वाच्या बातम्यांसह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा पुढारी न्यूज.